87NPS News Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हॉटेल मंगलम खवय्यांसाठी खास ऑफर. हॉटेल मंगलम खवय्यांसाठी खास ऑफर. सवलतीच्या दरात स्वादिष्ट शाकाहारी व मांसाहारी जेवण. शाकाहारी पनीर मसाला, काजू पनीर मिक्स मसाला, शेवगा मसाला, मटकी मसाला, शेवभाजी, पिठलं भाकर. मांसाहारी मटन थाली, चिकन थाली, मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी असे अनेक स्वादिष्ट पदार्थ ग्राहकांच्या बजेटमध्ये. हॉटेल मंगलम, अशोकनगर, शेवटचा बस स्टॉप, ॲक्सिस बँकेच्या जवळ, अशोकनगर, सातपूर, नाशिक. संचालक किरण गायकवाड. मोबाईल नंबर 9075782440, 9075782440. 87NPS News, Nashik.
नमस्कार, माझं नाव किरण गायकवाड. मी हॉटेल मॅनेजमेंट ही डिग्री केलेली आहे आणि मी ताज हॉटेल येथे जॉब केला 2 वर्ष. परंतु मी एक स्वतःचा व्यवसाय म्हणून करिअर निवडायचं ठरवलं आणि इथं अशोकनगर सातपूर येथे नवीन मंगलम हॉटेल हे चालू करण्याचं ठरवलं. त्याच्यामध्ये आपण व्हेज, नॉनव्हेज असे अनेक प्रकार चालू केले. व्हेज थाली आहे, चिकन थाली आहे, मटन थाली आहे, बिर्याणीचे प्रकार आहेत, chicken biryani, mutton biryani, veg biryani आहे, अंडा बिर्याणी आहे. व्हेजमध्ये आपले पनीर मसाला, शेवगा मसाला असे अनेक प्रकारचे डिशेस ठेवलेले आहेत. कामगार वसाहत, अशोकनगर, शेवटचा बस स्टॉप, ॲक्सिस बँकेजवळ मंगलम हॉटेल म्हणून चालू केलेलं आहे. इथं सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा. संपर्क 9075782440. धन्यवाद.